सैयारा या चित्रपटातील नवीन जोडी ज्यांनी तरुणांना वेड लावलंय, Ahaan Panday आणि Aneet Padda आहेत तरी कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. अभिनय क्षेत्रात सैयारामधून पदार्पण करणाऱ्या आहान पांडेची तुलना 25 वर्षापूर्वी रिलीज झालेल्या सुपरहिट कहो ना प्यार है मधून डेब्यू करणाऱ्या ऋतिक रोशनशी केली जात आहे. त्याचप्रमाणे Aneet Padda आणि अहान यांची जोडीही बॉक्स ऑफिसवर ऋतिक अमिषाच्या जोडीसारखी धुमाकूळ घालणारी ठरते असं मानलं जातंय. Ahaan Panday हा प्रसिद्ध अभिनेता चंकी पांडेचा भाऊ चिक्की पांडे आणि फिटनेस कोच डियान पांडे यांचा मुलगा आहे. 27 वर्षीय आहानने अभिनयात येण्यापूर्वी काही चित्रपट आणि वेब सिरीजमध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून पडद्यामागे काम केलंय. सैयारा हा अनीत पड्डाचा मुख्य नायिका म्हणून पहिला चित्रपट आहे. हे उल्लेखनीय आहे की सैयारा या चित्रपटासाठी अभिनेता Ahaan Panday यांना कास्ट करण्याचा सल्ला निर्माता आदित्य चोप्रा यांनी दिग्दर्शक मोहित सुरीला दिला होता. सुरुवातीला मोहितला आहान मुख्य भूमिकेसाठी योग्य वाटला नव्हता, परंतु काही वेळ एकत्र घालवल्यानंतर त्यांना जाणवलं की हा चेहरा या प्रेमकथेसाठी अगदी योग्य आहे. Ahaan Panday समोर प्रमुख भूमिकेत झळकलेली अनीत पड्डाबाबत बोलायचं झालं तर तिने 2 वर्षापूर्वी प्रदर्शित झालेल्या बिग गर्ल्स don't cry या वेब सिरीजमध्ये एक महत्वाची भूमिका साकारली होती. तिच्या कामाचं तेव्हा विशेष कौतुक झालं होतं. अनीत पड्डाने यापूर्वी रेवती दिग्दर्शित आणि काजोल अभिनीत सलाम वेंकी या चित्रपटातही एक छोटी भूमिका केली होती. मात्र प्रमुख अभिनेत्री म्हणून सैयारा हा तिचा पहिला चित्रपट आहे. मूळची अमृतसरची असलेली Aneet Padda अभिनय क्षेत्रात येण्यापूर्वी मॉडेलिंग करत होती आणि ती अनेक जाहिरातांमध्येही झळकलीय. सैयारा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर या दोघांची जोडी एवढी प्रसिद्ध झाली आहे की मोठमोठ्या कलाकारांसोबत त्यांची तुलना करण्यात येत आहे. तसेच तरुणांच्या मनावर ही जोडी राज्य करत आहे. बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.